फक्त समाजामध्ये संघर्ष निर्माण करायचा समाजामध्ये काही असे वाचालवीर तयार करून ठेवले ठेवलं त्यांनी गावागावात जायचं आणि काहीतरी गलिच्छ पद्धतीने बोलायचं आणि लोकांचं लक्ष डायव्हड करायचं त्यामुळे त्यांना धडा शिकवण्याची वेळ आलेली आहे धडा शिकवण्याची वेळ आलेली मी तर या सगळ्यांना सांगतो हे पोलीस बाजूला ठेवा एकदा आणि होऊन जाऊन द्या तुमच्यात काय कितने तुम्ही हमारे हा, मे कितना दम आहे और तुम्हारे मे कितना दम आहे हे एकदा दाख ना हे घेऊन फिरताना काल कुणीतरी सांगितलं जो कुणीतरी वाचल बोलला तो पहिला दोन पोलीस घेऊन फिरत होता आता चार पोलीस दिलेत आता दहा दे आता दहा दिन तुमच्या दम आहे ना तर एकदा या ना एकदा या रणांगणात एकदा तुम्ही राहू तर आम्ही राहू पण असे हे बालीस धंदे बंद करा ना बालीसपणा बंद करा आणि सांगितलं जातं तर मीडियावर सांगितलं जातं आम्ही समज देऊ अरे तू जरा दम देऊन सांगितलं ताकद आहे का कोणाची आम्ही जर एखाद्या व्यासपीठावर एखादा शब्द चुकीचा गेला तर पवार साहेब सांगतात चुकीच्या पद्धतीने स्टेटमेंट करतात ते सांभाळून बोला एवढंच सांगतात आमच्या परत तोंडातून शब्द येत नाही अरे यांनाच गोड लागत ना आपल्या मराठी संस्कृतीत सांगितलं जातं जो दुसऱ्यासाठी खड्डा खांदितो ना त्याला एक दिवस त्याच खड्ड्यात जावं लागतं याला आहे ना जो आका बसलेला आहे ना याला त्या खड्ड्यात जावं लागतं आनाजी पंत सगळा संघर्ष निर्माण करून दिला सगळ्यांना बरोबर घ्यायची एक दिवस हे सगळेच आहे ना तुझ्या वार केल्याशिवाय राहणार नाही हे सुद्धा तू लक्षात ठेव सगळ्यात सांगतो महत्वाचा हे मोरक्या आहे ना मोरक्या